नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जयसिंगपूर शिरोळ शहराप्रमाणे कुरुंदवाडचाही विकास साधू, आमदार यड्रावकर. संस्थानकालीन नगरपालिका असलेल्या कुरुंदवाड शहराचा म्हणावा तितका विकास झालेला नाही. लगत असलेल्या शिरोळ आणि जयसिंगपूर नगरपालिकाचा विकास आणि कुरुंदवाड नगरपालिका विकास यात मोठा फरक आहे. गटातटाच्या राजकारणामुळे शहराचा विकास खुंटला आहे. त्यामुळे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून जयसिंगपूर आणि शिरोळप्रमाणे कुरुंदवाड शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जनतेने शाहू आघाडीला संधी दिल्यास कुरुंदवाड शहराचा कायापालट करू, असा विश्वास आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिला. कुरुंदवाड येथील मतदारांच्या गाठीभेटी प्रसंगी ते बोलत होते. गेल्या 40 ते 50 वर्षापासून कुरुंदवाड नगरपालिकेत गटातटाचे राजकारण सुरू असल्याने शहराचा विकास झालेला नाही. अनेक वेळा विकास कामांना निधी उपलब्ध करून देऊन सुद्धा नगरपालिकेतून ठराव मिळाले नाहीत, ही खेदजनक बाब आहे. रखडलेली पाणीपुरवठा योजना UDRFच्या निधीतून येत्या वर्षभरात आम्ही पूर्ण करणार आहोत. शहरातील नागरिकांचे आरोग्य तसेच रस्त्यांची रुंदी वाढावी यासाठी भुयारी गटार योजनेचा प्रस्ताव तयार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा आणि सभोवतालचे सौंदर्य साकारण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व सुशोभीकरणाचे काम देखील सुरू आहे. शहरातील सर्व समाजाला सांस्कृतिक भवन उपलब्ध करून दिलं आहे. जातीपातीच्या पलीकडे जाऊन आम्ही कार्य केलं आहे. त्यामुळे यापुढे देखील हा विकास अखंडित सुरू ठेवण्यासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीचे उमेदवार नगरपालिकेमध्ये जाणं गरजेचं आहे. त्यासाठी मतदारांनी शाहू विकास आघाडीला एक संधी देऊन पाहावी. निश्चितच कुरुंदवाड शहराचे रुपडे पालटल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, असा ठाम विश्वास आमदार यड्रावकर यांनी दिला. याप्रसंगी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार मनीषा डांगे म्हणाल्या, कुरुंदवाड शहराचा विकास हा आमचा मुख्य ध्यास आहे. अनेक वर्ष विकासाची कामे रखडल्याने नागरिकांना मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करावा लागत आहे. राजर्षी शाहू विकास आघाडीने सर्वसमावेशक धोरण ठेवून शहराच्या प्रत्येक प्रभागासाठी काम करण्याचा संकल्प केला आहे. पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता, भुयारी गटार यासारखी आवश्यक कामे प्राधान्याने पूर्ण केली जातील. महिलांसाठी सुरक्षित वातावरण, युवकांसाठी संधी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठीही आम्ही प्रयत्नशील राहू. कुरुंदवाड शहराला आधुनिक, स्वच्छ आणि प्रगत बनवण्याचा आमचा संकल्प आहे. जनतेने आम्हाला एक संधी दिली तर शहराचा कायापालट नक्कीच होईल, असं सांगितलं. यावेळी रामचंद्र डांगे, दयानंद मालवेकर, मिरू बागवान, अल्ताफ बागवान, किरण मालगावे, विजय मालवेकर, शिवतेज महाडिक, बापूसो कुंभार, श्रीकांत माळी, अमर कुंभार, सत्यजित बिडकर, अरुण म्हातापे, चांद कुर्णे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.